बाळूमामांच्या नामाची नक्कीच नामाचा उच्चार आपण प्रत्येकाने आपल्या कंठी ठेवा, म्हणजे विषयाचा घाला कधी होणार नाही. आता कळी मातत चालला आहे, नक्कीच त्याला घाला चुकवायचाच असेल तर नामावर विश्वास ठेवा. कुणी काही जरी सांगितले तरी नाम सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोराने बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसे तुम्ही नामाची कास घट्ट धरलीत म्हणजे काळ काही करू शकणार नाही. हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, असेच मामांचे प्रेरणादायी संदेश प्राप्त करण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करा. खरोखर तुम्हा सर्वांना आता पुन्हा एकच सांगून टाकतो की सदैव मामांच्या नामात राहण्याचा प्रयत्न करा आणि नीतीला धरून राहा, त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल. परमार्थात नक्कीच परमार्थात नीतीला शुद्ध अर्चन नक्की आचरणारा फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनाने बाळू मामांचे चिंतन म्हणजेच नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला हे गुरुमाऊली सदैव तत्पर असतात. म्हणून तुम्ही नेहमी त्यांचे नाम घ्या, ते अगदी निस्वार्थ मनाने घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका आणि नक्कीच ह्या संदेशाला प्रत्येक भक्तांकडे शेअर करा. अत्तरासोबत असते म्हणून कुपी सुगंधित असते, पण एकदा का कुपीतलं अत्तर संपलं की तिचाही सुगंध उडून जातो. नात्याचंही असंच असतं. जोपर्यंत त्यात प्रेम जिव्हाळा आहे तोपर्यंत तो टवटवीत असतात आणि एकदा का नात्यात नक्कीच त्यातील आपुलकी संपली की तीही प्रत्यक्ष वृक्ष होऊन जातात. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तो हे विसरतो की त्यासाठी आपण पण समोरचाच आहे. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक माणूस जर तुम्हाला आनंदी दिसला तर प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विचार असतो की हा माणूस नक्कीच आनंदी आहे आणि खरोखर या माणसाचं सर्व काही अगदी सुरळीत चालू आहे. पण खरोखर त्याची विचार करण्याची पद्धत आपल्यापेक्षा वेगळी आहे हे आपण समजून जावं. म्हणजे तो सकारात्मक आहे, तो नेहमी जीवनाला सकारात्मक दृष्टीने बघतो, म्हणूनच तो आनंदी आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्यक्ष आपल्याकडे काही जरी नसले तरी आपण भगवंतांवर विश्वास ठेवावा, आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा, हेच आपल्यासाठी सर्वात उत्तम कार्य आहे. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसे चांगले लोकांच्या फक्त तुम्ही संगतीत जरी राहिलात तरी नकळत तुमचे विचार केव्हा स्वच्छ होऊन जातील हे तुम्हाला समजणारही नाही. माणसाच्या आयुष्यात अडचण कुठे आणि कशा येतील याची कल्पना मात्र नसते. त्रास करून जर घेतला तर आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींचाही आपल्याला त्रास होऊन जातो आणि साजराच केला तर प्रत्येक दुःखाचा देखील आपल्याला सुखाने साजरा करता येतो. फक्त आपली मनस्थिती मात्र चांगली असायला हवी. एखाद्याला नक्कीच अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन तुम्ही पुढे गेलेलं तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण लक्षात घ्या, प्रत्येक वेळी भगवंत असं उत्तर देत नसतो, तर प्रत्यक्ष वेळेने भगवंत उत्तर देतात. या गोष्टी आपण प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. समज नक्कीच मित्रांनो, समजायचंच असेल तर तुम्ही मामांची लीला समजा आणि लक्षात घ्या, भगवंत कुणाचे कधी वाईट करत नसतो, पण भगवंतात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय भगवंत कधी सोडत नसतो. आणि या उलट पाहायला गेलं तर जो दुसऱ्याचं चांगलं करतो त्याला प्रत्यक्ष चांगल्या गोष्टी भगवंत नेहमी देत असतो. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठे चुकले हे नक्कीच तपासून पहा. कदाचित आपली चूक आहे हे आपल्याला सर्वात आधी लक्षात येईल. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसून येते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची, उंचीची किंवा दारूची किंवा पैशाची, रूपाची किंवा इतर कशाचीही असो, पण ती नक्कीच नशा असते. माणूस वेगळा वागतो, बिघडल्या नक्कीच कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलून टाकतो, पण तसं काहीच नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढंच असतो. कारण लक्षात घ्या, माणसाची परिस्थितीच असते जी माणसाला कोणतीही कार्य करण्याला भाग पाडत असते. हे मात्र अगदी खरे. खरेच खूप फरक असतो ना आपलं मानण्यात आणि आपलं म्हणण्यात आणि मनापासून प्रत्यक्ष आपलं असण्यात. नक्कीच आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक पद्धतीचा उत्तम रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार. हे जर तुम्ही तुमच्या मनाला सांगत असाल तर खरोखर एक दिवस तुमचा नक्कीच उजडेल आणि भगवंत नक्कीच तुमच्यासोबत राहतील. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास मात्र नक्कीच ठेवायचे. आपलं असणं वा नसणं याने कोणताच फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व तुम्हाला देईल जोपर्यंत त्याला तुमची गरज असेल, आणि जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा मात्र तो तुम्हाला विसरून जाईल. म्हणून तुम्ही नेहमी विश्वास ठेवायचाच असेल तर स्वतःवरती ठेवा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवत असतो तेव्हा तुम्हाला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळून जाते. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. नक्कीच दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या आहेत, म्हणून अनुभव घेत चला, मगच जीवन सुधरून जाईल. हे नक्कीच आपल्याला समजले पाहिजे. नक्कीच मित्रांनो, नक्कीच आपण प्रत्येकाला हा संदेश ऐकायचा आहे आणि प्रत्येक भक्तांकडे आजचा संदेश नक्कीच तुम्ही शेअर करा. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे कोणाशी वागायचं कसं हे माणसाला परिस्थिती सांगून जातं, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, कपडे फाटली की ते शिवता जरूर येतात. नक्की जोडीदार फाटक्या विचारांचाच असला की आयुष्याच्या चिंध्या 101% होत असतात, हे मात्र अगदी खरे. नक्की जसे आहात तुम्ही तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं कधी होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधी सोडत नसतो आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी तुम्ही ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार जास्त काळ करण्यापेक्षा तुम्ही भगवंतांच्या नामस्मरणाचा जास्त नक्कीच विचार करा. श्रीमंत म्हणजे काय, किती पैसा कमवला याचे उत्तर छान नक्कीच संत तुकाराम महाराजांनी आपण प्रत्येकाला दिलेले आहे. नीती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी. इतका पैसा जवळ असला की तो माणूस प्रत्येकाने श्रीमंत समजावा. दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे आपले पूर्वज दिसत असतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी भगवंतांना सुद्धा प्रसन्न व्हावं लागेल, हे मात्र खरे. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता अजिबात घाबरू नको, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहो. रोज विसरावा तो अहंकार, नित्य स्मरावा तो निरंकार. काम क्रोध करतो सर्व नाश, अतिलोभात होतो मनुष्याचा विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवावे सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. भगवंत नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, नक्कीच बाळू मामा नामा सुख आहे ते अपरंपार. स्वतःसाठी मागितली जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा व समाजासाठी मागितली जाते ते दान असते. विश्वासासाठी मागितली जाते ते म्हणजे पसायदान असते. मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी किती जरी फसवले तर लक्षात घ्या, परमेश्वर नेहमी प्रामाणिक आणि सत्य व्यक्तींच्या सोबत असतो. हे जर तुम्हाला समजले तर खरोखर तुम्ही नक्कीच आनंदी राहाल. मित्रांनो, भगवंतांपेक्षा कर्माची भीती आपण प्रत्येकाने नक्कीच बाळगावी. एक वेळ भगवंत आपल्याला माफ करेल, पण आपले कर्म आपल्याला कधीच माफ करणार नाहीत. फुंकर मारून आपण नक्कीच दिवे विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोण विझवू शकते? या गोष्टी आपण प्रत्येकाला मनापासून विचार करून नक्की समजून घ्यायचं आहे. हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. दुःख आणि त्रास प्रत्येकाला तर असतात, पण जो दुःख आणि संकटामध्ये भगवंतांच्या नामावरती विश्वास ठेवतो तो कधीच आयुष्यात मागे सरत नसतो. आधी गुरुस्वी वंदावे, मग साधन प्रत्येकाने साधावे. गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील नक्की हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी साती जी तीर्थ तयापाशी, नक्कीच तुका म्हणे ऐसे गुरुचरण त्याचे प्रत्यक्ष हृदया धरून. दुसऱ्याच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा आपल्याच घरी ठेवून जा, कारण दुसऱ्या घरचे लोक त्यांचा मोठेपणा घेऊनच दारात उभे राहतात. म्हणून लक्षात घ्या, मोठेपणामध्ये जितकं जास्त बुडाल तितकं जास्त तुम्ही तुमच्या मृत्यूकडे जात आहात. आणि खरोखर प्रत्यक्ष मनुष्याला भगवंत सांगतच असतो की माझ्या प्रेमळ भक्ता, मी ज्या गोष्टी तुला दिलेल्या आहेत तू त्याचा आनंद जरूर साजरा कर, पण गर्व कधी कोणत्या गोष्टीचा करू नको. पण लक्षात घ्या, जो नेहमी गर्व करतो त्याचे अस्तित्व मात्र भगवंत संपून टाकत असतात. हे अगदी खरे. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचं हे ज्याला समजलं त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या संपूर्ण ब्रह्मांडात कोणीच नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्याला ती चांगली कशी वाटेल याचा तुम्ही नेहमी विचार करा. म्हणून तुम्ही नेहमी शब्दांचा उपयोग म्हणजे शब्दांचा उच्चार करत असताना अगदी चांगले शब्द वापरा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. एकदा जरी नक्कीच तुम्ही भगवंतांवरती विश्वास ठेवला तर भगवंत आपल्या नेहमी सोबत असतात, हे मात्र अगदी खरे. समोरची व्यक्ती जोवर आपल्या दुःखात सामील होण्याच्या मनस्थितीत असते तोवरच त्या व्यक्तीशी तुम्ही तुमचे दुःख वाटणे योग्य आहे. मजा असते एकदा का ती व्यक्ती स्वतःच्या वर्तुळात गेली की मग मात्र तुम्ही ही नक्कीच तुमची दुःखाची कवाडे बंद करावीत. दुःखाच्या गोलगली नक्की गायीला कवचात परत पाठवावे आणि त्यावर गुलाबाची पाकळी ठेवून जगाला वेडे बनवावे. जे काही भिजायचं ते आतल्या आत भिजायचं, यालाच गुदमरणं म्हणतात. तसं खरं तर गुदमरणं आणि आत्महत्या यात फरक इतकाच आहे की आत्महत्येत माणूस एकदाच मरतो आणि गुदमरताना मात्र माणूस क्षणाक्षणाला मरत असतो. म्हणून असे प्रत्येक वेळी तुम्ही कृत्य कधी करू नका ज्याने तुम्हाला जास्त दुःख होतील. इतकं कष्ट आहेत. स्वतःकडे पाहणं सर्वात अवघड, याचं कारण त्या पाहण्यात काही लपत नसतं. दुसरा माणूस वेगवेगळे रूप धारण करून तुमच्यासमोर प्रकट होत असतो. तो नक्कीच तुमचे अवगुण झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्र होऊ शकणार नाही, हे मात्र अगदी खरे. पण मित्रांनो लक्षात घ्या, परमेश्वरांनी तुम्हाला नेहमी सांगितलं आहे की प्रेमळ भक्ता नेहमी आनंदी राहा, पण गर्व कधी कोणत्या गोष्टीचा नक्कीच तू करू नको. ज्या माणसाला फक्त ऐकून घ्यावं लागतं. अशा माणसांची रास परवडत असते किंवा फरकट. या राशीचं चिन्ह आहे गोगलगाय, पण पाठीवरचा शंख तिच्या मालकीचा नाही. तिच्या नावाने जे सगळे कायम बोंबलत असतात त्याचं ते प्रतीक आहे. नक्कीच ते त्या गोगलगायला मरेपर्यंत पाठीवर वागवावं लागतं, हे मात्र शेवटचं सत्य आहे. माणूस एक ग्रंथांना मागे सारील असा एक प्रचंड ग्रंथ प्रत्येकजण स्वतःबरोबर आणत असतो. तो ग्रंथ म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्याचा ग्रंथ. पृष्ठसंख्या किती हे न सांगणारा ग्रंथ. या ग्रंथाला प्रत्यक्ष मजकूर फक्त उलटलेल्या पानावर उमटलेल्या नक्कीच असतो. शाश्वता गणित एक एक शब्द इथे छापला जातो. येथे प्रत्येक शब्द हा फक्त प्रूफच आणि नक्कीच प्रूफरीडिंग नक्कीच नसते. खोड रबर न वापरला लिहिला जाणारा आहे एकमेव ग्रंथ. चुकीची दुरुस्ती किंवा शुद्धीपत्र कोणत्या पानावर टाकायचं ते ग्रंथकर्त्यालाच माहिती नसतं. अनेक चुका जग जाहीर होत असतात, अनेक लादल्या जातात. असंख्य चुका केवळ पुस्तकाच्या मालकालाच वाचता येतात. किंबहुना या संपूर्ण संपूर्ण ब्रह्मांडामध्ये खरोखर जो भगवंतांच्या नामात आहे तोच खरं सुखी आहे हे समजले म्हणजे आपल्याला नक्कीच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच धन्यवाद. मनासारखी गोष्ट होण्यात मनाचं प्रत्यक्ष समाधान होत नसते. काहीतरी वाईट घडणार असं मनात प्रत्यक्ष आलं की बुद्धी काम करायला लागत असते. निर्बुद्ध माणसाला सुद्धा स्वतःच्या बुद्धीचा गर्व असतो. नक्की ह्याच्या कुवतीप्रमाणे जोपर्यंत तो बुद्धी चालवतो, दृष्ट दृष्ट म्हणणारा आणखीन दृष्ट होऊन जातो. लबाड माणूस जास्त लबाडीचं कारस्थान रचायला लागत असतो, तर सरळ स्वभावाची माणसं जास्त प्रखर अधिक नक्की स्पष्टत्व ती प्रत्यक्ष अधिक परखड बनत जातात. हे मात्र अगदी खरे. कोणता विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असते. स्वतःच्या आयुष्याची ज्याने नक्की प्रखर सामना दिला आहे, प्रत्यक्ष क्षणासाठी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा प्रत्यक्ष साधा उद्वाडसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. पण प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात जर असाल तर भगवंत नेहमी तुमच्या नक्कीच प्रत्येक कामात चांगले असतील, हे मात्र खरे. तुमच्या परिस्थितीसाठी इतरांना दोष देत असाल तर नक्की बदलाची आवश्यकता आहे. स्वतःला दोष देत असाल तर बदल होण्यास सुरुवात होत आहे. कोणालाही दोष देत नसाल तर समजून जा की नक्की बदल पूर्ण झाला आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी आपली नक्कीच वेळ वाईट हे आपले एकतर वाईट कर्मामुळे असते किंवा भगवंत आपली मनस्थिती ठीक करण्याचा प्रयत्न करत आहेत यामुळे असते. म्हणून कोणाला कधी दोष देण्यापेक्षा प्रत्येक वेळी तुम्ही तुमची परिस्थिती सुधारवण्याचा प्रयत्न करा.
हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आजचा हा संदेश पूर्ण ऐकलेला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.